नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये अनेक भागात अतिवृष्टी झाल्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि नुकसान भरपाई मिळवण्यासाठी आपण त्याची तक्रार करणं गरजेचं आहे. तर ती तक्रार आपण ई पीक पाहणीच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळं पुढे व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणीची शेवटची तारीख काय आणि ई पीक पाहणी नेमकं एवढी आवश्यकता का आहे, नेमकं ई पीक पाहणीचे फायदे काय ते बघणार आहोत. तर मित्रांनो, पूर्वीच्या सूचनेप्रमाणे शासनाकडून 14 सप्टेंबर 2025 ही तारीख ई पीक पाहणीसाठी अंतिम ठरवण्यात आली होती. अजूनही तीच तारीख अंतिम आहे. त्यामुळे जेमतेम फक्त 4 दिवस आपल्याकडे उरलेले आहेत. 4 दिवसामध्ये आपल्याला उर्वरित सर्व शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचा आहे. जर तुम्हाला ई पीक पाहणी करताना काही अडचण आली तर याचा सविस्तर असा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो तुम्ही बघून घ्या. त्यामध्ये दिलेल्या स्टेप जसं तशा फॉलो करा आणि तुमची ई पीक पाहणी तुम्ही घर बसल्या पूर्ण करा. मित्रांनो, दुसरा प्रश्न आला, ई पीक पाहणी केल्याने फक्त पीक विमाच मिळतो असं आहे का? नाही. तर ई पीक पाहणी करणं म्हणजे काय, थोडक्यात आपण आपल्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद करतोय आणि ई पीक पाहणी नोंद झालेला सातबारा हा अतिशय महत्त्वाचा असा डॉक्युमेंट ग्राह्य धरला जातो, ज्यामुळे कृषी विभागाच्या ज्या काही योजना असतील किंवा शासनाच्या ज्या योजना असतील त्या सर्व योजनांचा लाभ मिळवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. सोबतच तुम्ही बँकेमध्ये पीक कर्ज असेल किंवा तुमचं जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं असेल त्याची तुम्ही नुकसान भरपाई करत असाल किंवा शासकीय हमीभाव केंद्रावर तुम्ही तुमचा माल विकत असाल, अशा अनेक ज्या योजना असतील अनेक ठिकाणी याचा जो ई पीक पाहणी केलेला पुरावा दाखला आहे तो ग्राह्य धरला जातो. त्यामुळे ई पीक पाहणी अतिशय महत्त्वाची आहे. कोणी ई पीक पाहणीपासून वंचित राहणार नाही याची खात्री करा. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चॅनलवरती सर्वप्रथम मला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.